सबलाईनपासून ठिबकची नळी किती लांबपर्यंत टाकावी. इथे जर तुमचं नियोजन चुकलं तर तुमच्या पाण्याचं प्रेशर एकसारखं राहत नाही, त्याच्यामुळे प्रत्येक पिकाला एकसारखं पाणी पडत नाही. प्रेशर कमी झाल्यामुळे तिथे चोकअप वाढतं आणि चोकअप जर वाढलं, ठिबकची नळी जर चोकअप झाली, तिथे पाणी भेटत नाही, त्याच्यामुळे मरतं. तुम्ही जो काही खर्च केला आहे लाखो रुपये, हजारो रुपये, ते पूर्णपणे झिरो होतात. नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये. तर आजचा विषय आहे की ठिबकची नळी सबलाईनपासून किती लांब टाकावी. तर समजा तुम्ही ठिबकची नळी जे मी काही सांगणार आहे, म्हणजे आधी मापं सांगून देतो. बरेच शेतकरी घाईत असतात, त्यांना पूर्ण विषय समजून घ्यायचा नसतो. ते म्हणतील की आधी आम्हाला मापं सांगा म्हणजे आम्ही निघालो. तर त्यांच्याकरता आधी मापं सांगून देतो की 12 mmची जर ठिबकची नळी तुम्ही वापरणार असाल आणि तर ती सबलाईनपासून 100 ते 125 फुटापर्यंत काम करेल. 16 mmची तुम्ही जर ठिबकची नळी वापरणार असाल तर ती सबलाईनपासून 180 ते 220 फुटापर्यंत काम करेल. आणि 20 mmची जर ठिबकची नळी तुम्ही वापरणार असाल तर ती 300 फुटापासून म्हणजे सबलाईनपासून 300 फूट ते 350 फुटापर्यंत तुम्ही टाकू शकता. आता याच्यामध्ये जर ठिबकची नळी कमी टाकली, म्हणजे जे काही मी मापं सांगितले त्याच्यापेक्षा कमी मापं टाकले तर काय प्रॉब्लेम होईल, काय फायदा होईल? तर प्रॉब्लेम काहीच होणार नाही, तुमचा फायदाच होईल. ठिबकची नळी कमी असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही, पाण्याचं प्रेशर तिथे मेंटेन राहतं किंवा एक समान राहतं, त्याच्यामुळे प्रत्येक पिकाला एक समान पाणी पडतं आणि तुमची ठिबकच्या नळ्यांमध्ये प्रेशर मेंटेन राहिल्यामुळे तुमचं चोकअपचं प्रमाणसुद्धा कमी होतं. आता राहिला विषय की ठिबकच्या नळीचं जर माप जे सांगितलंय त्याच्यापेक्षा जास्ती टाकलं तर काय काय अडचणी येतात. तर सर्वात आधी अडचण काय येते की तुमचं आता मी जे मापं सांगितले ना, तर हे मापं अनुभवाने आणि टेक्निकली सर्व एक प्रयोग केल्यानंतर काढलेले आहे. तर हे बघण्यात आलं आहे, समजा तुम्ही 12 mmची नळी लावली आहे सबलाईनपासून एका बाजूला 100 फूट, तर तुमच्या नळीचा जो डायमीटर आहे यातनं एवढं पाणी जाईल की ते 100 किंवा 125 फुटापर्यंत पोहोचेल. जर तुम्ही तिला 150 फूट टाकली तर आता अडचण काय होईल की तुमच्या पाईपलाईनमधून जरी तुमची सबलाईन, बरेच शेतकरी म्हणतात की मग आम्ही 2 इंचीच्या जागी 2.5 इंचीची सबलाईन वापरू, तर त्याच्याने काहीच फरक पडणार नाही, कारण तुमच्या नळीचा जो डायमीटर आहे तो फिक्स आहे, तर त्यातनं तेवढंच पाणीमध्ये घुसणार आहे की ते जास्तीत जास्त 100 ते 125 फुटापर्यंत ढकलू शकणार आहे. त्याच्या पुढे त्या पाण्याची ताकद लागणारच नाही आहे आणि त्याच्यामुळे काय होईल की तुमचं पाणी समजा थोडंफार तर पुढे जाईलच, पण तुमचं प्रेशर कमी होईल नळ्यांमधलं. नळ्यांमधलं प्रेशर कमी झालं तर अडचण काय होईल की जे ड्रिपर तिच्यात आम्ही बसवलेलं आहे ठिबक बनवताना ज्या कंपन्यांनी जे ड्रिपर त्यात बसवलं आहे तर त्याचं प्रेशर रेटिंग असतं, म्हणजे इतकं प्रेशर भेटलं तर ते इतकं पाणी टाकेल. आता ते प्रेशर रेटिंग कमी आलं, समजा तुमच्याकरता सांगतो की भारतात जे काही ड्रिपर वापरतात कंपन्या तर ते 1 kg प्रेशरचं ड्रिपर असतं की कमीत कमी 1 kg pressure भेटलं तर ते तेवढं पाणी टाकेल. मग ते तासाला 4 लिटर टाकणार असो, 2 लिटर टाकणार असो का काही असो. मग आता 1 kg प्रेशरपेक्षा जर तिथे प्रेशर कमी झालं तर तिथे प्रेशर भेटणार नाही, म्हणजे तुम्ही जे 4 लिटर पाणी पडेल अशी अपेक्षा करत होते तिच्यातसुद्धा कमतरता येईल. बरं, त्याच्यानंतर अजून अडचण काय येईल की असं असमान पाणी पडेल, कुठे जवळ असलं तर जास्ती पाणी पडेल, दूर कमी पाणी पडेल, तर पिकाची वाढ असमान होईल. त्याची जी वाढ आहे ती असमान झाली तर जो तुमचा काढणीचा वेळ असतो की एकाच वेळेस सर्व पिकं हार्वेस्टिंग किंवा काढणी योग्य झाले पाहिजे, तिच्यामध्ये अडचण येईल. कोणते पिकं आधी तयार होतील, कोणते नंतर होईल, तर तिथे तुमचं नुकसान होईल, उत्पादनात तर घट होणारच आहे. अजून एक महत्त्वाची अडचण काय येईल की प्रेशर लॉस आल्यामुळे तुमच्या ड्रिपरमध्ये जे पाणी घुसणार आहे ते ताकदीने घुसणार नाही आणि त्याच्यामुळे तिथे चोकअपचं प्रमाण वाढेल. तर तुमची ठिबक जी साधारणपणे 5 वर्ष टिकली पाहिजे ती 2 वर्षात, 3 वर्षात, जर फारच तिथे अडचण असेल तर एका वर्षातसुद्धा ती चोकअप होऊ शकते आणि तुम्ही जो काही खर्च केला आहे तो पूर्णपणे तुमचा बर्बाद होऊ शकतो. तर आता विषय अजून तुमच्या मनात एक येईल की सबलाईनपासून तुम्ही हे जे मापं सांगितले की 12 mmचे 100-125 फूट, 16 mmचे 180-220 फूट किंवा 20 mmचे 300 ते 350 फूट, हे एका बाजूला टाकायचे का दोघी बाजूला टाकायचे? तर बघा, हे मापं आहे ना, तुम्ही एका बाजूला टाकले तरी हेच येतील आणि तुम्ही ठिबकची नळी सबलाईनच्या दोघी बाजूला जोडणार असाल तरी हेच येतील. म्हणजे समजा तुम्ही सबलाईन लावली आहे आणि 12 mmची नळी इकडे 125 फूट टाकलं, ओके, इकडे 125 फूट टाकलं तरी चालेल. असं नाही की बाबा मी एकाच बाजूला टाकतोय तर मी 125च्या जास्ती जागी 150 करून देईल, असं चालणार नाही. तुम्ही दोघी बाजूला 125 125 टाका, कारण मी जे गणित सांगितलं की ठिबकच्या नळीचा जो डायमीटर आहे, ठिबकच्या नळीचं जे छिद्र आहे त्यातनं तेवढं पाणी घुसणार आहे की जे तिथपर्यंत पोचणार आहे. तर तुम्ही दोघी बाजूला सारखी नळी टाकली तरी चालेल. आणि जर तुम्ही हे मापन नीट नाही टाकले तर मग तुमची ठिबक खराब होण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. आपल्या सोशल मीडियावर, यूट्यूबवर, फेसबुकवर भरपूर व्हिडिओ असतात जिच्यात त्या शेतकऱ्यांनी दाखवलेलं असतं की आम्ही 16 mmची नळी 300 फूट टाकली, 350 फूट टाकली आणि मस्त पाणी पडतंय. अहो, सुरुवातीला तर पडणारच आहे, कारण सुरुवातीला सिस्टीम नवीन आहे, प्रॉब्लेम नंतर येईल आणि मग तुमचा जो खर्च केला आहे तो वाया जाईल. तुम्हाला असं वाटत असेल की याच्यामुळे तुमचं ठिबकचं आयुष्य वाढेल किंवा तुमची पैशाची बचत होईल किंवा तुमच्या मनात जी काही दुविधा होती त्यापासून तुम्हाला बऱ्यापैकी आता मुक्ती भेटली किंवा तुम्हाला उत्तर भेटलं तर तुम्ही या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा की मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली. सोबत हे सुद्धा सांगा की तुम्ही तुमच्या शेतामध्ये किती mmची नळी वापरली आहे आणि किती लांबीपर्यंत टाकली आहे. जर तुमच्या मनात ठिबकविषयी काही प्रश्न असेल तर तुम्ही आमचे इंजिनियर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध असतात, त्यांना कॉल करू शकतात, ते तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतील. ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हिला जास्तीत जास्त शेअर करावी अशी माझी विनंती. धन्यवाद.